नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मेथीचे मुटके म्हणजे मेथी मुठिया करणार आहोत. त्यासाठी मेथी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली आहे. एक वाटी मेथी मी घेतलेली आहे. त्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी पाव वाटी कणिक म्हणजे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे तेल घेतलेलं आहे, 1 चमचा तिखट, 1 चमचा हळद, आवश्यक तेवढं मीठ, 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे, 1 चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, 1 चमचा साखर घेतलेली आहे आणि हा बेकिंग सोडा घेतलेला आहे 1 चमचा. पहिल्यांदा आता मी बाउलमध्ये मेथी घालतीये, त्याच्यानंतर बेसन घालतीये, कणिक, तिखट, हळद, मीठ, धना पावडर, जिरे पावडर, साखर, बेकिंग सोडा आणि तेल. आता पहिल्यांदा आपण हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊया आणि हे आपल्याला एकदम घट्ट भिजवायचं आहे. घट्टसर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. थोडंसं आपण तेल लावणार आहोत. इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे मुटके आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. चाळणीला तेल लावलेलं आहे. आता हे जे आपण पीठ भिजवलं आहे त्याच्या अशा पद्धतीने रोल करायचे.
आता आपण हे वाफवून घेणार आहोत. पाणी आता चांगलं गरम झालेलं आहे आणि एक 10 मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत. 10 मिनिटांनी मी हे पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. त्याशिवाय हे कापायचे नाहीत, कारण जर गरम असतील तर ते नीट कापले जात नाहीत, म्हणून हे पूर्णपणे मी गार केलेले आहेत आणि व्यवस्थित शिजलेले आहेत. आणि पण बेकिंग सोडा घातल्यामुळे त्याची साईजसुद्धा मोठी झालेली आहे. आता आपण हे चिरणार आहोत. छान असे शिजले आहेत ते. आता हे आपण असं देखील खाऊ शकतो. जे डाएट करतात, ज्यांना ऑइल नको आहे, ते असं पण हे छान लागतात. पूर्ण शिजलेले आहेत, पण आपण याला थोडीशी फोडणी देणार आहोत. आता तेल घालतीये मी. आता याच्यामध्ये तीळ घालतीये. तीळ मी भाजून घेतलेले नाही आहेत, म्हणून मी ते थोडेसे परतून घेणार आहे. जर तीळ भाजलेले असतील तर वरून घातले तरी चालतील. थोडीशी कोथिंबीर मी फोडणीत घालते. आता यात घालते मी मुटके. मोठा गॅस करून मी परतून घेते, म्हणजे थोडेसे ते क्रिस्पी होतील. तीळसुद्धा तडतडायला लागले.
मस्त मुटके आपले मेथीचे मुटके तयार झालेले आहेत. आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये.